श्री साईबाबा संस्थान विश्व व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरातील स्टेजवर दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण प्रज्ञा देशपांडे पळसोदकर पुणे यांचे श्रीकृष्ण जन्म कीर्तन होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलावळे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर श्रींची शेजारती झाली. तसेच सायंकाळी सकाळी दहा ते बारा या वेळेत श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त गेट क्रमांक तीन समोरील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर हरिभक्तपरायण प्रज्ञा देशपांडे पळसोदकर पुणे यांचे गोपालकाला कीर्तन झाले. कीर्तनानंतर बारा वाजता समाधी मंदिरात श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य सर्जेराव अशोकराव पाटील कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, विभाग मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दरवर्षी साईबाबांच्या मंदिरामध्ये वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात. रामनवमीच्या उत्सवाप्रमाणेच आज श्रीकृष्ण जन्मोत्सव जो आहे तो उत्साहामध्ये मंदिरात पार पाडण्यात आला. त्यानिमित्ताने प्रज्ञा मॅडम पुणे यांचं एक अतिशय सुमधुर असं कीर्तन झालं. त्यानंतर बारा वाजता बरोबर श्रीकृष्ण जन्माचा पाळणा गायण्यात आला आणि सौभाग्यवतींनी जे आहे त्याला औक्षण केलं आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा श्रीकृष्ण जन्मोत्सव जो आहे तो साजरा करण्यात आला. त्यानंतर शेजारती झाली आणि मग आजचे कार्यक्रम जे आहे ते पूर्ण झाले.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सव आनंदमय व भक्तिमय वातावरणात पार पडला. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Shirdi.